Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
रवींद्र वायकरांच्या मेहुण्याकडील मोबाईल फोन EVM मशीनला कनेक्ट होता, CCTV footage मिळायलाही टाळाटाळ होते असा आरोप करत याविरोधात आम्ही कोर्टात जाणार असल्याचं आदित्य ठाकरे यांनी सांगितलं आहे.
मला वाटतं अर्थातच फादर्स डे तुम्ही जसं सांगितलं, महत्वाची गोष्ट हीच आहे की नेते म्हणून, फादर म्हणून, म्हणजे वडील म्हणून जे काम आणि त्यांचं जे मी पाहत असतो, खरोखर अभिमान वाटतो त्यांच्यासोबत उभं राहायला आणि त्यांच्या मागे मागे उभं राहायला, कारण त्यांचं काम जे आहे आणि त्यांचं प्रेम जे आहे तेच मला वाटतं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊनच काम करत असतो. तर खूप वेळा मी फोटो पण त्यांच्यावर टाकत असतो की proud to stand with you.
उत्तर पश्चिम मतदारसंघ जे आहे त्याच्या संदर्भामध्ये एक नवीन अपडेट पुढे येते आहे, त्या संदर्भात आपण ट्विट सुद्धा केलंय, काय म्हणणार?
हो, मला वाटतं आपण पाहिलं असेल आज कालच मला वाटतं इलॉन मस्क यांनी EVM बद्दल ट्विट केलं होतं. त्याचसोबत आज देशभरातून सगळेच आपण पत्रकार म्हणून असाल, जे सिव्हिल सोसायटी येते आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने CCTV footage द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं EVM उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल. आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता, हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय.
पुन्हा बॅलेटवरच निवडणुका व्हाव्या असं वाटतंय का मग पुन्हा
वायकरांच्या नातेवाईकांकडे EVM unlock करण्याचं सिस्टीम होती, EVM handle केलं गेलंय का, टॅम्पर्ड केलं गेलंय का त्याच्यामध्ये?
बघा, असं म्हटलं जातं once a cheater always a cheater, तसं once a fraudster always a fraudster.
Rahul गांधींनी देखील या संदर्भात
बॅलेटवरच मग निवडणुका
राहुल गांधीजींनी देखील ट्विट केलेलं आहे.
ट्विट केलं आणि स्क्रुटनी होत नाही कुठेतरी ईव्हीएम संदर्भात.
नाही, मुळात तुम्ही बघा ना, CCTV footages द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे पारदर्शकता जी पाहिजे ती निवडणुकीपासून पाहिजे, तेच देत नाहीयेत.
मग बॅलेटवर निवडणुका घेतल्या जाव्या या मुद्द्यावर
ह्याच्यावर तर आम्ही ठाम आहोतच. आणि तरी देखील बघा, हे सगळं करून लोकांचा तुम्ही राग बघा, या केंद्र सरकार किती होता, भाजपवर किती होता, की एवढं सगळं चिटिंग करून देखील लोकांनी त्यांना 240 वर खेचलेलं आहे. जर आज EVM नसतं तर 40 पर्यंत पण पोहोचले नसते.
तुम्ही उच्च न्यायालयामध्ये देखील या संदर्भात जाणार आहात, पण प्रश्न असा आहे की ईव्हीएम व्यतिरिक्त दुसरं काही नाही असं सर्वोच्च न्यायालय पण म्हणतंय.
नाही, मुख्य गोष्ट म्हणजे हीच आहे, आपण पाहाल जगभरात EVM आता वापरलं जात नाही. काल इलॉन मस्क जे टेक्नॉलॉजीबद्दल सगळ्यात जास्त बोलत असतात, इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील, चंद्रावर रॉकेट सोडतात, सगळीकडे सोडतात, टेक्नॉलॉजीवर एवढा विश्वास असून देखील EVM वर विश्वास नाहीये. मुख्य गोष्ट हीच आहे, जसं काल परवाकडे पण पाहिलं, आज पेपरमध्ये आलंय की फोनमधून जर OTP कुठचं EVM उघडू शकत असतील तर काय होऊ शकतं ना, तुम्ही फोन तर हॅक करू शकता. आणि आमची मागणी हीच आहे, आम्ही EVM बद्दल पण बोलत नाहीये. या निवडणुकीत आम्ही एवढंच मागतोय की CCTV footage द्या.
तेवढे पण द्यायची निवडणूक आयोगाची हिंमत होत नाहीये.
भाजपचे आमदार आहेत टी राजा यांनी काल भिवंडीमध्ये पुन्हा एकदा म्हटलेलं आहे की 400 पार जर आम्हाला मिळाले असते तर भारत हे एक हिंदू राष्ट्र झालं असतं.
मला वाटतं त्यांचं जे पूर्ण बोलणं होतं आपण पाहत असाल, एक तर त्यांच्यात ताळमेळ नाही सगळ्या भाजपमध्ये, एक कोण काही बोलतं, दुसरं काही कोण बोलतं, एक बोलतं 400 पारचं नॅरेटिव्ह, एक बोलतं हे ते. मुख्य गोष्ट अशी आहे की आता निवडणूक होऊन गेलेली आहे, 240 लोकांनी त्यांना जागा दाखवलेली आहे. आमच्या देशात हुकुमशाही चालत नाही, मस्ती चालत नाही हे दाखवलेलं आहे. पण आज मूलभूत प्रश्न जे आहेत त्याला त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे. आपण पाहताय महागाई तर वाढत चाललेली आहे, ह्याचसोबत मुंबईसारख्या शहरामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आपल्या माध्यमातून मी लोकांना, कारण काय होतंय प्रत्येक सोसायटीला वाटतंय की त्यांच्याच हाऊसिंग सोसायटीला पाणी कमी मिळतंय, कुठे ना कुठेतरी मुंबई महानगरपालिका खोटं बोलत आहे, सांगताय 10% कट दिलेला आहे, पण खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं तर कमीत कमी 40% कट सगळ्या बिल्डिंग आणि हाऊसिंग सोसायटीने लागलेला आहे. अनेक हाऊसिंग सोसायटीज आहेत, मग ते उत्तर पश्चिममध्ये असतील, दक्षिण मध्यमध्ये असतील, दक्षिणमध्ये असतील, तिथून आम्हाला फोन येतात, एक तर गढूळ पाणी येतंय किंवा पाणी कमी येतंय आणि 10% कटला वर्षानुवर्ष आपण लावत असतो, तेवढं पाणी कमी येत नाही. हा कमीत कमी 40% कट झालेला आहे आणि त्याच्यात आपण बघतोय पाण्याचे टँकर्स यांची मजा चाललेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी खरी जी बातमी आहे ती सांगायला पाहिजे, लोकांना माहिती दिली पाहिजे की किती पर्सेंट कट लागलेला आहे. कारण ह्या देखील शहर चालवण्याच्या ह्याच्यात पण आपण पाहतोय की राजकारण येऊ लागलेलं आहे. खरं तर कट पाण्याचे 5% 10% वर्षानुवर्ष आपण एप्रिल मे हे लावत असतो, पण निवडणूक असल्यामुळे ह्यांनी लावले नाहीत. पाण्याची ते काय डीप क्लिनिंगमध्ये उधळपट्टी केली आणि आपण पाहतोय आता लोकांना प्यायला पाणी नाही. तर ह्या विषयांवर भाजपने बोलायला पाहिजे. एक संधी मिळालेली आहे, 240 जरी असले तरी सरकार बनवलेलं आहे, त्याच्यावर बोला.
खरं तर
तुम्ही म्हणाले जसं भाजपच्या मंत्र्यांनी बोलायला, पण भाजपच्या मंत्र्यांनी वेगळंच बोलायला लागले. गोपी सुरेश एकमेव आमदार खासदार आहेत केरळमधले, आज म्हणतात Indira Gandhi mother of India आहेत. काल कुमारस्वामींनी गुजरातमधल्या फंडविषयी टीका केली. सुरुवातीला सुरुंग लागतो का 3.0ला?
बघा, आपण पहा, आज इंडिया आघाडी 237 वर आहे, भाजप 240 वर आहे. येत्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये वेगळा खेळ दिल्लीत होऊ शकेल ह्याची पूर्णपणे खात्री मला आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की जे भाजपचं राजकारण आहे, मग सगळीकडे वातावरण गढूळ करा, लोकांवर धाडी टाका, धमक्या द्या, जे भ्रष्ट आहेत त्यांना आपल्या पक्षात घ्या, सगळीकडे भांडण लावा.
त्यांचेच मंत्री बोलतात.
आता आपण पाहाल की त्यांच्यात पण एक वाक्यता नाहीये आणि तिकडचं देखील मला वाटतं पार्लमेंटरी बोर्डची अजून बैठक झाली नाही भाजपची, एनडीएची झाली पण भाजपच्या पार्लमेंटरी बोर्डची झाली नाही बैठक.
बरं, आणखी एक महत्वाचा मुद्दा की कोकणामध्ये महायुतीमध्ये भांडणं सुरू झालेली दिसून येत आहेत. बॅनर वॉर रत्नागिरीमध्ये झाले, सिंधुदुर्गमध्ये सुरू आहेत, कसं पाहताय याकडे?
चांगले सगळे जे भांडण होते बॅनरवर, मग भाजपासोबत सगळे जे असतील ते एका बाजूला आहेत, आम्हाला कोणाला श्रेयवादात जायचंच नाहीये. कालची पण आपण जर प्रेस कॉन्फरन्स पाहिली असेल तर सगळे पक्ष, तिन्ही पक्ष, आमचे सगळे मित्र पक्ष देखील आम्ही हेच सांगत होतो की आमचा जो विजय झालाय तो जनतेमुळे झालेला आहे. आम्ही कुठेही मस्तीत फिरत नाहीये, कुठेही आम्हाला त्या विजयाचं असं छाती फुलवून चालत नाहीये, कारण आम्ही जे आहोत नम्र आहोत, लोकांमध्ये राहतो.
माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांनी आता थोड्या वेळापूर्वी एक प्रेस नोट पाठवलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण वर्षभरामध्ये केवळ 15% रस्ते हे सिमेंटचे झालेले आहेत आणि त्यामुळे जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्यावर दंड ठोठावला पाहिजे.
हास्यास्पद आहे, कारण आम्ही जेव्हा रस्त्याचा घोटाळा काढला किंवा स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा काढला, मला वाटतं त्यांना थोडी सवय लागलेली आहे की माझ्या मागोमाग परत त्यांनी कुठचं तरी पत्र द्यायचं. प्रेस नोट की नोट, आता ह्याच्यात मी जात नाही कशासाठी काढत असतात, पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे, जर त्यांच्यात एवढी हिंमत असेल तर भाजपा हा भ्रष्टाचार करत आहे हे त्यांनी लोकांसमोर येऊन बोलावं आणि भाजपाने या मिंदे सरकारमधून पाठिंबा काढावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.